नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आज एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संघटना समितीच्या वतीनं नांदेडमध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा महात्मा फुले पुतळा, नंतर ITI Nanded आणि मोर्चाचा मार्ग VIP road, Annabhau Sathe, Hingoli gate, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा आणि नंतर शेवट हे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन होणार आहे. आपण एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असा हा महामोर्चा करण्यात आला आहे. यामध्ये शिक्षकांच्या अनेक मागण्या आहेत. जो कोर्टाने जे निर्णय दिला आहे TET संदर्भामध्ये, ज्यांची TET वर पुन्हा विचार केला जावा असं देखील त्यांची मागणी आहे. त्यासोबतच त्यांना पेन्शन असेल, त्यासोबत त्यांचे जे काही मिळणारे मेडिकलचे क्लेम असतील, अशा अनेक विषयाला धरून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये तब्बल असंख्य जवळपास 2 ते 3 हजार शिक्षक देखील सामील झालेले आहेत. आणि जे शासनानं जो निर्णय दिला आहे, ज्यांना TET पात्र नाही, फक्त 5 वर्ष जर ज्यांच्या बाकी आहे त्यांना जर सूट, तेवढी सूट देऊन बाकी लोकांना घरी बसवण्याचे आदेश असल्यामुळं अनेकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता प्रत्येक शिक्षक आक्रमक झाला आहे, प्रत्येकजण बोलायला लागलेत, प्रत्येकाला वाटतं की प्रचंड मोठा अन्याय होतोय. या संदर्भात आज उन्हामध्ये बरेच शिक्षक देखील बसलेत. एकंदरीत आज आपल्यासोबत शिक्षक आहेत. सर, काय वाटतं, कशी आहे परिस्थिती, काय मागणी?
केंद्र शासनाच्या त्या उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, राज्यातील ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना TET अनिवार्य केलेली आहे. आता माझी साधारणतः 33 वर्ष सेवा झाली आहे.
बरं,
माझ्या सेवेच्या काळामध्ये माझ्या हाताखालून अनेक विद्यार्थी डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, सर्व क्षेत्रामध्ये आहेत.
बरोबर आहे.
आमची पात्रता तपासून घेतल्यानंतर आमची सेवेमध्ये निवड झाली आहे आणि आज तुम्ही आमची पात्रता तपासताय, हे कुठल्या नियमामध्ये बसतंय? पात्रता तपासायची तर सुरुवातीला नेमणुकीच्या वेळेस तपासायला पाहिजे होती, त्यावेळेस तपासूनच घेतलेलं आहे. कुठल्याही शिक्षकाला आणून कुठल्याही पदावर बसवलेलं नाही. त्या त्यावेळेस त्या व्यवस्थापन समिती असतील, निवड मंडळ असतील, वेगवेगळ्या परीक्षा असतील, त्या परीक्षांच्या माध्यमातून शिक्षकाची निवड झालेली आहे. आणि एवढी सेवा झाल्यानंतर पात्रता तपासणं हे अतिशय चुकीचं आहे. शासनाने याच्यावर पुनर्विचार करावा. 2009मध्ये जो शिक्षण हमी कायदा लागू झाला त्यानंतर समजा लागू केलं तर तो ठीक तर राहील, परंतु त्यापूर्वीच्या शिक्षकांना ही पात्रतेची अट लागू करणं, TETची अट लागू करणं अतिशय चुकीचं आहे. राज्य शासनानं याच्यावर ताबडतोब उच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केली पाहिजे आणि शिक्षकांतला हा असंतोष जो आहे तो असंतोष कमी केला पाहिजे.
नक्की सर. त्यासोबतच सर, एकंदरीत प्रचंड मोठा मोर्चा चालू आहे, यावर शासनानं काय पर्याय काढला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
शासनानं एकच पर्याय काढायला पाहिजे, काही हरकत नाही. आमची गुणवत्ता जर तपासायची असेल शासनाला तर आमची हरकत नाही त्या बाबतीत, परंतु आता शिकवण्या सोडून म्हणजे आम्हाला अभ्यास करण्यासाठी पुन्हा 4-4 महिन्याची त्यांनी सुट्टी द्यावी.
जसं त्यांना कलेक्टर होण्यासाठी 2-2 वर्ष 3-3 वर्ष तयारी करावी लागते कोणत्या अधिकारी पद करण्यासाठी. आता आमची पात्रता अगोदर तपासणी सर म्हणल्यासारखं तपासलेली आहे, सगळं झालेलं आहे. पुन्हा आता शाळा शिकवणी सोडून देऊन TETचा अभ्यास करायला पुन्हा त्यांनी 2-3 महिन्याची आम्हाला सुट्टी द्यावी, किंवा ते 3-3 4-4 वर्षाची कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, डेप्टी कलेक्टर असेल किंवा कुठलाही अधिकारी असेल, हे सुद्धा आज पास होतात काय? त्यांच्या पात्रतेला काय कोणता निकष लावणार आहेत ते? स्वतःच्या त्यांचे काय निकष आहेत? खरोखरच सन्मानानं त्यांनी आता आज ते 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर ते सुद्धा त्या परीक्षेत पास होतात काय? जर होत असतील तर शिक्षक कधीही कोणत्याही गोष्टीला समोर झाला कुठला शिक्षक मागं पुढे बघणार नाही. परंतु जे काय चालू आहे ते केवळ आणि केवळ सर्वसामान्य माणसाला यामध्ये संपवायचं काम सगळ्या शासनाच्या धोरणामध्ये आहे. आणि हे कृपया हे नुसतं शिक्षक संपणार नाही तर संपूर्ण विद्यार्थी शिक्षण व्यवस्था त्यांना संपवायची आहे, एवढंच मला या ठिकाणी वाटतं.
नक्की सरांनी जे बोलले खरंच अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की 4-4 महिने जर अभ्यास केला तर विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होतं. आपण पाहिलं की 2 वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये बरेच विद्यार्थ्यांचं खूप नुकसान झालं आणि त्यासोबतच काय वाटतंय सर,
मी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंत्र्याला आणि माननीय मुख्यमंत्री साहेब जे महाराष्ट्राचे लाडके आहेत त्यांना विनंती करतो की शिक्षकाला रस्त्यावर उतरण्याची
लाडके मुख्यमंत्री ह्याचा दखल घेतील का मोर्चाची आपल्या,
बिलकुल घेणार आहेत, कारण हा मोर्चा निमूटपणे कोणत्याही पक्षाचा मी नाही आहे.
म्हणजे आपण पक्षाचे?
शिक्षक ज्या अर्थी शिस्त, क्षमता आणि कर्तव्यानं रस्त्यावर उतरतो त्या अर्थी त्यांना जाणीव झाली पाहिजे की हा माणूस कशासाठी उतरलेला आहे, की कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा विरोध करण्यासाठी उतरलेला आहे. आम्ही उच्च न्यायालयाच्या, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात नाही, पण आमची बाजू मांडण्यासाठी शासनानं रिपिटिशन याचिका त्वरित दाखल करावी आणि आम्हाला न्याय द्यावा यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि याची दखल घ्यावी. शैक्षणिक कामासाठी आम्ही कधी खंबीर आहोत. त्यांनी सांगितलेले निमूटपणे आम्ही काम करतो, गुणवत्ता वाढवतो. खेड्यापाड्यामधल्या परिस्थितीचा आम्ही अभ्यास केलेला आहे, पण आमचा अभ्यास करण्यासाठी शासनाला अजिबात वेळ नाही. म्हणून सर्व आमदार लोकांना आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतो की आमची दखल घ्यावी.
या TET सोबत अजून शिक्षकांच्या काय मागण्या आहेत सर?
सर, आज आपण बघतो की TET जी लागू केली शिक्षकांना, तर केवळ हे शासन महसूल जमा करण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपण बघतो की बेकारीचं खूप मोठं तांडव महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या महसुलामध्ये फक्त शिक्षकांना वेठीस धरण्याचं काम हे शासन करीत आहे. त्यामुळे सर्व शिक्षक आज महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. एक वेळ अशी येईल, आज आम्ही सर्व एक लेखणी बंद करून आम्ही शाळा बंद केलेली आहे, पण नंतरचा काळ जर बघितला तर 15-15 महिना महिना शाळा बंद राहतील आणि या ठिकाणी सर्व बेकारी या ठिकाणी रस्त्यावर येईल, गुंडशाही या ठिकाणी निर्माण होईल आणि महाराष्ट्र एक गुंडशाही प्रवृत्तीकडे सर जात आहे. त्यामुळे आज शिक्षक या पवित्र शिक्षण क्षेत्राला एक काळीमा लावण्याचं काम करीत आहे सर. त्यामुळे इथून पुढे म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेत नसून अशैक्षणिक कामे आम्हाला लावण्याचा या ठिकाणी शासन प्रयत्न करीत आहे.
नक्कीच सरांचं देखील म्हणणं बरोबर आहे, कारण की एकंदरीत पाहायला गेलं तर शिक्षक जर हे मोर्चामध्ये गेले, बंड प्रवृत्तीमध्ये गेले तर विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं नेमकं काय हा देखील प्रश्न उद्भवतोय. एकंदरीत सर, आपण यावेळी TET दिली का?
मी TET दिलेली नाही, कारण
हां,
मी 2003च्या पूर्वी नोकरीला लागलेला आहे. शासनाने फक्त एकच माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी शिक्षकाला विद्यार्थ्याला शिकू द्यावं, उगीच कुठली तरी निकष काढून त्यांना वेठीस धरू नये. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस शिक्षक नोकरीला लागतो त्यावेळेस तो त्या पात्रतेचा असतो. आता सर्व बरेचसे शिक्षक हे रिटायरमेंटच्या जवळ आलेले आहेत, त्यांना पण शासन परीक्षा द्या म्हणते आणि त्याचबरोबर अनेक कर्मचाऱ्यांना 12 वर्षाची आणि 24 वर्षाची वरिष्ठ वेतन श्रेणी लागते, त्यावेळेस ही परीक्षा किंवा पदोन्नतीसाठी ही परीक्षा देणं गरजेचं आहे असं सांगते. हे जे निर्णय आहेत हे अतिशय चुकीचे आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि शिक्षणमंत्री साहेब यांनी या शिक्षकांच्या तीव्र भावनेचा विचार करून या निर्णयाच्या विरोधामध्ये वरिष्ठाकडं दाद मागावी, एवढी आमची सर्व शिक्षक बांधवांची एक तळमळीची त्यांना विनंती आहे.
आता एकंदरीत आपण ग्राउंड लेवल आपण बरंच पाहिलं, त्यानंतर आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आहोत. या माध्यमातून नेमक्या शिक्षकांच्या नेमक्या काय प्रश्न आहेत, काय मागण्या आहेत या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सर, काय वाटतंय, काय मागण्या काय आहेत आपल्या मुख्य?
तर आज या 5 नोव्हेंबरचा जो काही आमचा मोर्चा आहे, तर या मोर्चामध्ये प्रचंड शिक्षकाचा प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. तर या मोर्चामध्ये प्रमुख मागणी म्हणजे काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकाला TET ही जी कंपल्सरी करण्यात आली आहे, तर ती TET आमची सक्तीची करू नका, की जो कोणी इच्छा देणार आहे परीक्षा की त्यांनी परीक्षा द्यावं. जे आता रिटायरमेंटला लोक आले आहेत तर त्यांना परीक्षा द्यावं, ही आम्हाला खूप जाचक अट वाटत आहे. दुसरी गोष्ट आली आपली शिक्षण सेवक, की एवढ्या कमी पगारावर लोक काम करतात, एवढ्यामध्ये त्यांची पोट भरते का, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा विचार केला पाहिजे.
बरोबर.
त्यांचंसुद्धा की मानधन हे वाढवलं पाहिजे.
शिक्षण सेवक फक्त 3 वर्षासाठी आवडते सर.
पण तरी की आज तेवढ्याशा तुटपुंज्या पैशावर की 3 वर्ष काढायचे म्हणजे आजच्या महागाईच्या काळात आपण विचार केला तर खूप काही अवघड आहे.
बरोबर आहे.
की साधारण प्रायव्हेटमध्ये काम करणारा माणूस त्यांना 15-20 हजार रुपये, 25 हजार रुपये कमवायला आहे की नाही, आणि साधा शिक्षकाला आपण कुठं की 8,000, 10,000, 15,000 द्यायला की नाही आता. त्यामुळे ही अटसुद्धा रद्द करावी. तिसरी गोष्ट संचमान्यतासुद्धा की जी आपले पदं भरायची ती पदं व्यवस्थित भरली पाहिजेत.
आणि
चौथी गोष्ट आमची जुनी पेन्शन योजना, की पेन्शन नाही म्हणजे त्या व्यक्तीला कुटुंबात मान नाही, की प्रत्येक कुटुंबामध्ये की पेन्शन मिळते यामुळे पूर्ण कुटुंब त्याच्यावर अवलंबून असते, आणि अशा प्रकारची जुनी पेन्शन योजना सर्व लोकांना लागू करावी आता, ही आमची प्रमुख मागणी आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर. नक्की सर, त्यासोबत आपल्यासोबत पूर्ण सर आहेत. सर, काय वाटतंय सरकार या मागण्याकडे कसं पाहिजे?
सर, बऱ्याच राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे मोर्चे निघालेत. काही राज्यानं हा TETचा रद्द केलेला कायदा आहे, जसं की म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये, तसं महाराष्ट्रातही या महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी TET जी शिक्षकांना जी लागू केलेली आहे, ही शिक्षकाची न परीक्षा घेता या ठिकाणी शिक्षकांना पूर्ववत अशा प्रकारचंच चालू राहू द्यावं आणि कोणत्याही अशा शिक्षकांना अस्वस्थ करणारा असा कोणताही निर्णय घेऊ नये, अशी आमची एक ठळक माहिती आहे.
आज आम्ही इथे मुख्याध्यापक संघटना आणि सगळ्या आत्ताच उन्हाळे सरांनी जे सांगितले 25 संघटना आणि त्याहीपेक्षा जास्त संघटनांनी इथे सहभाग घेतलेला आहे. आणि आजचा जो आमचा संप आहे हा आम्हाला यशस्वी करायचा आहे, कारण आम्हाला शासनाला सांगायचं आहे की ज्या तुमच्या ज्या जाचक तुम्ही अटी केलेल्या आहेत त्या TETच्या असतील किंवा संच मान्यतेच्या असतील किंवा अशैक्षणिक कार्यक्रम जे म्हणजे आम्हाला कार्य जे दिलेलं आहे त्याचा असेल. म्हणजे आता कसं झालं आहे की आम्हाला आंदोलनाशिवाय किंवा संपाशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. त्यामुळे आमची पुनर्याचिका त्यांनी लवकरात लवकर सादर करावी आणि आम्हाला ह्या TETच्या या जाचक ह्याच्यामधून मुक्त करावं. आणि संच मान्यतेमध्ये जे निकष त्यांनी दिलेले आहेत ते अतिशय म्हणजे अवघड आहेत, त्यामुळं तेही त्यांनी थोडंसं तात्काळ त्याच्यावरही काही उपाययोजना करावी. आणि या सर्व आमच्या संघटनेच्या मार्फत आज आम्ही 5 डिसेंबर 2025 रोजी शाळा बंद म्हणजे रजा देऊन आम्ही सगळ्यांनी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. महिलासुद्धा बहुतांश म्हणजे बऱ्याचशा महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, लेडीज शिक्षिका. आणि इथं जर समजा आमचं हे आंदोलन, आमचं हे आता आम्ही निवेदन दिलेलं आहे, यावरती जर समजा त्यांनी सकारात्मक विचार नाही केला तर उन्हाळे सरांनी आता सांगितलं, आमच्या शिपरकर सरांनी जसं सांगितलंय की इथून पुढचं जे आमचं आहे हिवाळी अधिवेशनावर तर आम्ही करूच, पण आझाद मैदानाकडे जाण्याची आमची तयारी आहे. धन्यवाद.
त्यासोबतच संघटनेचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत माध्यमिक, तर काय वाटतं सर, कसे आहेत?
सर, हे TET परीक्षा सर्व शिक्षकांना अन्यायकारक आहे, कारण 15-15, 10-10, 20, 25-25 वर्ष ज्या शिक्षकांनी सेवा केलेली आहे त्यांना आता तुम्ही परीक्षा द्या म्हणल्यानंतर ते कसं देतील?
बरं, बरोबर.
कारण त्यांना शिकवण्याचा सवय आहे. तुम्ही एखादा पिरियड जास्त घ्या, प्रशिक्षण द्या, त्या शिक्षक करू शकतात, परंतु TET परीक्षा त्यांना देणं शक्य नाही आहे. यासाठी जे 2013च्या नंतर TET लागू केलेलं आहे ते शिक्षक देत आहेत, ते सक्सेस होत आहेत.
शासनाचा निर्णय असा देखील आहे की TET pass व्हा नाही अन्यथा घरी बसा. या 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 काय
घरी बसवा म्हणजे आमच्या शिक्षकांचं कुटुंब संपवायची शासनाने ठरवलं की काय, असा आम्हाला प्रश्न निर्माण होतो. कारण समजा आम्हाला घरी बसवलं, आमची मुलं बाळं मरतील ना, याचा विचार शासनानं करायला हवा.
जर शासनानं जर घेतला नाही तर पुढचे पाऊल काय असेल आपले?
पुढचा आम्ही हिवाळी अधिवेशनावर नागपूरला मोर्चा नेणार आहोत. त्यानंतर जर नाही झाला तर आझाद मैदान मुंबई येथे आमचा धडक मोर्चा राहणार आहे.
नक्कीच त्यासोबत आपण असंख्य शिक्षकांचा देखील संवाद साधलेला आहे. अनेक शिक्षकांच्या आक्रमक चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. नेमकं शासन प्रशासन याकडे कसं पाहत आहे हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. प्राध्यापक गणेश शिंदे सर, सुमन, धन्यवाद.